कसलीही जखम आणि कितीही मोठी जखम जनावराची असू द्या, एक ते दोन दिवस फक्त हे ट्रीटमेंट करा. कितीही मोठी जमीन असली, किती मोठी जर जखम असेल तर ती साधी सुपी जर असेल खरवडलेलं वगैरे याला एक दिवस सुद्धा लागत नाही, ध्यानात आलं का? परंतु अतिशय खोल जखम आहे आणि ती तुमची जनावराची झालेली बरं का, भरून काढायची आहे. किंवा त्या जखमेमध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट जनावराच्या बाबतीमध्ये अशा जखमेवर जर तुम्ही लक्ष नाही दिलं तर त्यामध्ये जी माशी आहे ती माशी हसाडी घालते, लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि माशीनं हसाडी घातल्यामुळं परिणाम असा होतो, लक्षात ठेवा, की त्यामध्ये पांड म्हणजे ती हसाडी घालणारी माशी पांढरा डिंब सोडते की ज्यापासून किड्यांची उत्पत्ती होते. मग त्याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर मग ते जखमेमध्ये किडे पडतात. जर किडे वगैरे पडले असतील जखमेमध्ये तर अगोदर ते किडे सर्व बाहेर काढायचे. ते बाहेर काढण्यासाठी काय करायचं ते पहा. मी बरेच व्हिडिओ एकत्रित करून सांगत असतो आणि तुम्ही पुन्हा कमेंट्स करता व्हिडिओच्या खाली की सर जखमेत किडे पडले आहेत काय करावं. अरे ती गोष्ट मी जखम कशी बरी करायची ह्याच्यामध्ये सांगितलेली असते. मग निलगिरीची बॉटल आणायची, निलगिरीची बॉटल माहीत आहे सर्व, आणि त्याच्यामध्ये सहा ते सात थेंब सूर्यप्रकाश तेलाचे मिसळायचे त्या निलगिरीच्या बॉटलमध्ये आणि हलवायची चांगली बॉटल. आणि जिथं जखम आहे जनावरांना त्या जखमेवरती ती बॉटलमधलं थोडंसं वता पूर्ण जखमेवर, किडे बच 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 करून बाहेर पडतील आणि मरून जातील. अंडीसुद्धा राहत नाही ती, ध्यानात आलं का तुमच्या? जर अंडी बी आतमध्ये राहिली तर पुन्हा किडे निर्माण होतात. त्यासाठी हे ह्याच्यामध्ये डिझेल मिसळलं तरी अतिउत्तम. आता रॉकेल काय मिळत नाही त्याच्यामुळं डिझेल. आणि आता किडे काढले तुम्ही, परंतु पुन्हा ट्रीटमेंट न करता जर तुम्ही ते तसंच ठेवलं तर पुन्हा संध्याकाळी आणखी माशी ती माशीचा वेळ असतो सकाळी म्हणजे दिवस उगवायच्या अगोदर आणि सायंकाळी दिवस मावळताना ही माशी बरोबर येऊन हसाडी घालते आणि तुमच्या ते लक्षात येत नाही. रातीत किडे गच भरून होत आणि ज्या वेळेला त्याला चालता येत नाही त्यानं पाय जवळजवळ रातीमध्ये पोखरून खाल्लेला असतो, ध्यानात ठेवा. या गोष्टी सांगतो, ह्या गोष्टीवरती परिपूर्ण प्रत्येकाचं लक्ष असणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं हे केलं, किडे पूर्ण बाहेर काढले की ती जखम पूर्णपणे लक्षात ठेवा. पोटॅशियम परमँगनेटने ते जर नसेल तर कडुलिंबाचा रस काढायचा आणि त्या रसाने ती रक्क जखम पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायची. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता पुढची गोष्ट अतिशय महत्त्वाची सांगतो. आघाड्याचा रस, आघाडा माहीत आहे सर्वांना, आघाड्याचा रस आणि कडुलिंबाच्या पानाचा रस आणि पुन्हा दगडीपाला, ज्याला जखम जोडी आपण म्हणतो, लक्षात आलं का, त्याचा दोन चमचे रस, कडुलिंबाचा दोन चमचे रस आणि आघाड्याच्या पानाचा रस असं पिळून, पाणी वतून नाही, असं हे करून हे एकत्रित करा फार तर मिक्सरमध्ये, पाणी न ओतता त्यातला रस काढा आणि त्याच रसामध्ये मोठी जखम असेल तर पाच सहा कापराच्या वड्या त्याच्यामध्ये टाकायच्या, कारण पुन्हा माशी येऊन बसून त्यामध्ये हसाडी घालता कामा नये. हे केल्यानंतर पूर्ण ते मिश्रण ह्याच्यावरती लावायचं, जखमेवरती लावायचं आणि उरलेल्या मिश्रणामध्ये आपली हळद, ती हळद मिसळायची आणि पूर्ण असं तिथं चिटकून जाईल अशा पद्धतीने हळद त्याच्यामध्ये मिसळून असं क्रीम जसं तयार होतं की जे आपण तोंडाला लावतो तशा पद्धतीनं ते क्रीम तयार करायचं आणि ते क्रीम त्या जखमेवरनं पूर्णपणे लावायचं.
ती जखम बांधायची नाही, जखम हवेमध्ये खेळतीच राहिली पाहिजे, पाण्यात भिजू द्यायची नाही. लक्षात ठेवा या गोष्टी. जिथे तुम्ही जनावर उभा करणार आहे त्याच्या खाली स्वच्छता असणं फार महत्त्वाचं आहे. ती जखम घाण होऊ नये आणि भरू नये याची जर काळजी घेतली, यामध्ये थोडंसं एक पाच सात थेंब मोहरीच्या तेलाचे मिसळायचे आणि हे तिथं बांधायचं. जर वरती असेल तर फडक्याने बांधलं तरीसुद्धा चालतंय, लक्षात ठेवा. मात्र तीन चार तासाला ते सोडून पुन्हा नवीन पुन्हा नवीन असं दिवसभर जर तुम्ही केलं चार पाच वेळेला तर ती जखम एका दिवसात खपली धरते. पुन्हा चार पाच दिवस वळीनं अशा पद्धतीनं ट्रीटमेंट करा. आणि शेवटची सूचना मला अतिशय महत्त्वाची सांगायची आहे. मलम मिळतो हिमॅक्स, लक्षात ठेवा. हा मलम आणायचा आणि त्या जखमेवरती, जखमेच्या सभोवताली असा पुसायचा. जखमेवरती पुसला तरी सुद्धा चालू शकेल. जसजशी खपली धरत जाईल म्हणजे जखम वाढेल तस तसा फक्त हा हिमॅक्स मलम लावा. ते बाकीची क्रिया जी आहे ती नाही केली तरी सुद्धा चालू शकतंय. हिमॅक्स मलम लावायचा, पूर्णपणे जखम भरून येऊन नवीन त्वचा तिथं ताबडतोब येते, लक्षात ठेवा. आणि तुमच्या जनावराची पूर्णपणे जखम बरी होते. कितीही मोठी जखम असू द्या, किडे पडल्यानंतर काय करायचं, ते किडे कसे काढायचे आणि पुन्हा जखमेत काय भरायचं हेही मी सांगितलं. माझ्या मते हा घरगुती उपाय अतिशय साधा सोपा सिंपल उपाय सांगितला. सर्वांनी करावी अशी अपेक्षा. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.